अ, बऱ्याचदा तुम्ही वेगवेगळ्या लिखाणांमधून किंवा तुमच्या व्याख्यानांमधून पण तुम्ही म्हटलात की अ, बालकेंद्री व्यवस्था जी आहे ती महत्त्वाची आहे. मुलांना सेंटरला ठेवून सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तर अ, आमच्या पालकांना ते अ, सांगाल का तुम्ही की बालकेंद्री व्यवस्था म्हणजे नक्की काय?
बालकेंद्री समाज म्हणजे ज्या समाजाला मुलांच्या हक्कांची जाणीव आहे आणि त्याप्रमाणे कृती घडते.
हं. बरोबर.
म्हणजे मुलांचे हक्क जिवंत राहण्याच्या हक्कापासून सुरू होतात.
हं.
स्वतःची कुटुंब व्यवस्था त्यांना असणं हा त्यांचा हक्क आहे.
हं. बरोबर.
भरपूर जेवण मिळणं हा हक्क आहे. शिक्षण मिळणं हा हक्क आहे. करमणूक असणं किंवा खेळायला मिळणं हा हक्क आहे.
हं. हं.
आणि आज आपण समाजात बघितलं तर ह्यातले किती हक्क डावलले जातात किती मुलांचे, आणि त्याची कल्पनाही नसते.
खरं आहे.
मुलांच्यासाठी करमणुकीसाठी थिएटर्स नाहीत, त्यांची त्यांची नाट्यगृह नाहीत आणि खेळायलासुद्धा किती कमी जागा आहेत विशेषतः शहरात.
हं. हं. बरोबर. हो.
त्यामुळे ह्या सगळ्या हक्कांची जाणीव ठेवून जो समाज वागतो तिथे बालकेंद्री व्यवस्था आहे असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर.